शहादा डोंगरगाव रोडवरती सोमवारी भीषण अपघात घडला होता. मद्यधुंद कार चालक आदित्य उचित पाटील यानं रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई आणि लेकाला दोघांना आपल्या आलिशान फॉर्च्युनर कारने चिरडले. या अपघातामध्ये आई, मुलगा आणि पाळीव श्वानाचा मृत्यू झाला होता. या अपघातानंतर प्रशासनाचा गलथान कारभार स्थानिकांनी संताप व्यक्त केला होता. महत्त्वाची बाब म्हणजे या रस्त्यावर होणारे अपघात लक्षात घेता याबाबत बांधकाम विभागाला 15 दिवसांपूर्वीच नागरिकांनी गतिरोधक बसवण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलेलं होतं. मात्र अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही अपघाताची घटना घडली आहे, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला होता. परिणामी प्रशासनाचा पुन्हा एकदा गलथान कारभारामुळे आई आणि मुलाला जीव गमवावा लागल्याचं बोललं जात होतं. या अपघाताचं गांभीर्य घेत प्रशासनानं आज डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवण्याचं काम हाती घेतलंय. गतिरोधक बसवल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे, परंतु माय आणि लेकाच्या बळी गेल्यानं प्रशासनाला जाग आली का, असाही प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. Bedhadak Mi Marathi News, Shahada.